गंगा, काय करते?
काय किडे आ काही नाही, पानं कसे वाळले पानं याचे. तुम्ही तर काही लक्ष देत नाही.
मग ते काढ. अगं ते काढून टाकायचं, खुरपं घ्यायचं, त्याच्यामध्ये पाय बरं का काही साफसूफ राहते बरं का.
नाही नाही, काही नाही.
ते माऊली आणि तनू कुठे गेले ग?
ते खेळायला गेले.
बरं लक्ष दे, आले का ते अभ्यास करायला लावा.
हा. बर बर.
मी मळ्यामध्ये चाललोय, मोटर डळून येतो. हा.
हो.
तनू, आपल्याला लय भूक लागली. हा.
काय रे, कुठे गेलते तुम्ही?
आम्ही बाहेर खेळायला गेलो होतो.
हा, इतका टाइम का?
हा गंगा, मला भूक लागली.
हा, Finger chips बनवले, देऊ का तुम्हाला?
हा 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 हा.
देऊ ना? आले.
आपण Finger chips खाऊ, मग लगेच डबल खेळायला जाऊ. हा चालेल.
ए चला बसा खाली, चला चला चला, धरा. आणि हा, खाऊन झाल्यावर अभ्यासाला बसायचं बरं का.
हा हा.
खा पटापटा. कसे झाले रे Finger chips?
बर.
छान झाले ना?
हा.
बरं तुम्ही खा, मी गोठ्यात कपडे वाळले का पाहून येते. हा.
माझे एवढे, माझे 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 माझ्या हात नको लावू. मग माझ्या हात नको लावू. मग माझ्या नको लावू. मग माझ्या याच्याला नाही लावू. माझ्या याच्याला नको. मग मी तुझा घे. कोणाचा तरी रडायचा आवाज येऊ राहिला. हा खरंच येऊ राहिला. एक काम कर, मी ना पाहून येतो. हा, कोणीच नाही. नाही नाही, आवाज तर येत होता. ए परत आला. हा, पाहून येतो मी. नाही आला. डबल आला, परत आला. पाहुणे बरं तू. कोणीच नाहीये तिकडं. हा, अरे परत आला. तनू, तनू, काय? तिथे भूत आहे. चल बरं इकडं हवं. इथून इथून बघ, इथून इथून बघ, इथून इथून बघ. दिसलं का? चल आपण गंगा दीदीला सांगू. चल लवकर चल.
गंगा, घरात भूत आहे, आम्ही finger chips खात होतो तिथं मी मला दिसलं होतं दाखवलं.
हा.
हा हा, चल लवकर.
हा का? खोटं बोलताय का तुम्ही?
नाही, चल चल लवकर.
बघा बर का, नसलं तर दोघाला हाणील मी.
हा, चल. चल लवकर, चल लवकर, पळ पळ. इकडं इकडं, या बाई, या रूम मध्ये.